नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. वडनेरमध्ये पदयात्रेतून थेट मतदार संवाद, शैला वेताळ यांचा झंझावात. लाडक्या बहिणींचा कौल आमचाच, भाजपा पुरस्कृत उमेदवार शैला वेताळ यांचा ठाम दावा. महिला शक्ती रस्त्यावर उतरली. वडनेर गटात भाजपाची स्थिती भक्कम. विजयासाठी पदाधिकारी कार्यकर्ते सज्ज, लढत निर्णायक टप्प्यात. आता बातमी विस्ताराने. वडनेर ग्रामपंचायत समिती गणात भाजपा पुरस्कृत उमेदवार शैला वेताळ यांच्या प्रचाराला सध्या मोठा वेग आला असून महिला शक्ती ठामपणे त्यांच्या पाठीशी उभी असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. वडनेर येथील पदयात्रेदरम्यान मतदारांशी थेट संवाद साधताना शैला वेताळ यांनी महिलांच्या प्रश्नांना प्राधान्य देत विकासाचा विश्वास निर्माण केला. राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना मिळालेल्या आर्थिक आधारामुळे समाधानाचं वातावरण असून हेच समाधान आता भाजपाच्या भक्कम पाठिंब्यात रूपांतरित होत आहे. वडनेर गटातील विविध गावांमध्ये काढण्यात आलेल्या पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून महिलांचा सहभाग लक्षणीय ठरत आहे. माजी आमदार सुजित सिंह ठाकूर यांच्या पुढाकारानं राबवण्यात आलेल्या विविध कल्याणकारी योजनांचा थेट लाभ महिलांना मिळाल्यानं त्यांनी स्वतःहून प्रचाराची धुरा हाती घेतली आहे. सरकारनं आमच्या कठीण काळात आधार दिला, आता आम्ही विकासाच्या पाठीशी उभे राहणार असा ठाम निर्धार महिलांनी व्यक्त केला. या बातमीचे प्रायोजक आहेत बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा. क्रिकेट प्रेमींसाठी 35 फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, परंडा. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, 8237595982.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.